ते 6 महिने. भाग तिसरा. ती आज खूप खुश होती. उत्साहात रस्त्याने हातातला डबा फिरवत चालत होती. मध्येच उभा राहून उड्या मारत त्या छुमछुम पैंजणाचा आवाज करत होती. कसला भारी आवाज आहे. सीमा नीताला वाजवून दाखवेन स्वतःशीच बडबडत चालली होती. समोरच्या शेतात सीमा, नीता आधीच येऊन त्यांचं काम करायला लागल्या होत्या. शेताच्या बांधावर सीमाची आई तण गवत काढत होती. कापूस काढता काढता या दोघींचं लक्ष वाटेवर होतं आणि त्यांना ती दुरूनच दिसली. आनंदी दिसत होती. तसं तर नेहमीच खुश असायची ती. घरच्या वातावरणाचा ती बाहेर असताना अजिबात स्वतःवर परिणाम होऊ द्यायची नाही. लहान वयातही ती खूप समजूतदार होती. नेहमी आनंदी राहायची. कोणी काहीही काम सांगितलं तर कधीच नाही म्हणणार नाही. नेहमी सगळ्यांना मदत करायला पुढे असायची. किती वेळ लावलास गं मीरा, आम्ही बघ जवळजवळ सगळा कापूस वेचून काढला. एवढा राहिला दोन पाता, ती जवळ आली तसं सीमा म्हणाली. अगं काय सांगू, घरी काय गोंधळ झालाय. जाऊदे, हे काय नवीन पैंजण? कसे दिसतेत? मीरा. भारीयेत गं, कधी घेतलेस? नीता पण म्हणाली. ए लय ऊन लागालं, चला ना झाडाखाली जाऊन बसू, काहीतरी सांगायचंय तुम्हाला, मीरा म्हणाली. डोळ्यासमोर हात लावून वर बघत म्हणाली. ए आत्ताच आली, लगेच ऊन लागायलं तुला? सीमा म्हणाली. ए सीमे, चल थोडंच राहिलंय, होईल ना दिवस मावळूस्तोवर. मला पण ऊन लागालय, भूक पण लागली, चल, नीता तिला हाताला धरून झाडाखाली घेऊन गेली. तिघींनी मिळून मग मस्त धिंगाणा घातला. जेवण केलं आणि मग निवांत झाडाखाली गोण्या अंथरून त्यावर झोपून घेतलं. तिघी एका